नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आरग ग्रामपंचायत सरपंचपदी सौ शबाना डांगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सौ मीनाक्षीताई कोरबू यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त असलेल्या जागेसाठी सरपंच कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर राजकीय घडामोडीत सक्रिय असणारे काँग्रेसचे प्रशांत चौगुले सर यांच्या गटाच्या सौ शबाना डांगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अमर पाटील, भास्कर पाटील, बाबासाहेब शिंदे, आबा पाटील, वसंत कोरबू आदी मान्यवर उपस्थित होते. निवडीनंतर फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण करून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन सरपंच सौ शबाना डांगे म्हणाल्या.
नमस्कार. प्रथमतः मी अ, सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानते, ज्यांनी मला निवडून दिले. त्यांनी निवडून दिल्यामुळे व आमच्या गटाच्या प्रयत्नामुळे मी सरपंच पदावर पोहोचू शकले. त्या त्याचबरोबर मला सरपंच पदावर पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या अ, सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर समोरील गटाचीही मी खूप खूप आभारी आहे. अ, सरपंच पद मिळाल्यामुळे मी आनंदीसुद्धा आहे, पण जबाबदारीसुद्धा वाढलेली आहे. आता आपण या मिळालेल्या संधी संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न कर करेन. त्यासाठी येत्या काही चार पाच दिवसात आपण काही धोरणात्मक पावले उचलणार उचलणार आहे, ज्यामध्ये सरपंच आपल्या दारी हा उपक्रम आपण नवीन सुरू करणार आहे, ज्यामध्ये आपण वाडी वस्तीवर जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न जाणून घेण्याचा होतो ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर अनेक नवनवीन उपक्रमसुद्धा आपण राबवणार आहोत. धन्यवाद.